पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत, तटकरे साहेबांच्या मार्फत मी आपली सर्वांची पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो, कारण जवळजवळ याही पेक्षा बाहेर तिप्पट गर्दी जमलेली आहे आणि आम्ही आपली सर्वांची इथं सोय करू शकलो नाही, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. इतका प्रचंड विराट मेळावा होईल अशी कल्पना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना नव्हती, कारण फार मोठा पाऊस ज्यावेळी आम्ही नियोजन केलं होतं त्यावेळी आम्ही आम्ही मनामध्ये विचार आणलेला होता. बंधू भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना स्वाभिमानाच्या प्रश्नावर सव्वीस वर्षापूर्वी झाली. मी अधिक वेळ घेणार नाही, मी एक दोन तीन मुद्दे मांडून ज्यांच्या भाषणाची आपण वाट पाहतात त्या अजितदादांना आणि प्रफुल्लभाईंना मी वेळ देणार आहे. बंधू, सव्वीस वर्षापूर्वी आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. त्यानंतर अनेक चढ उतार आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. दोन जुलै दोन हजार तेवीसला अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली. बंधू भगिनींनो, अनेकांच्या भुयावया उंचावल्या. कदाचित सत्तेमध्ये जाण्यासाठी, स्वतःला बचाव करण्यासाठी मंडळी जात आहेत अशा प्रकारचा अनेक गैरसमज करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला. बंधू भगिनींनो, आमच्या विचारसरणीमध्ये कोणताही फरक झाला नव्हता. पहिल्यांदा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ असताना पुलोद ज्यावेळा काढलेलं होतं त्यावेळा सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षावर गेलेलो होतो. त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्षाला बाहेरून अनेक वेळा आम्ही पाठिंबा दिलेला होता. याही वेळा आम्ही भारतीय जनता पक्षाला युतीला पाठिंबा दिला. आम्ही आमचं जे शाहू फुले आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचे विचार आहेत ते सोडलेले नाहीत. आणि म्हणून मी सांगू इच्छितो, लोकसभेत ज्या पद्धतीने नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न झाला, आपल्या देशाचं संविधान बदलणार, या संविधानाच्या प्रश्नावर अनेक समाजामध्ये गैरसमज देण्याचा प्रयत्न झाला. मी या निमित्ताने सांगू इच्छितो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी पुरोगामी विचार सोडलेला नाही. दलित, ओबीसी आणि अल्पसंख्याकांचा खरा जर कोण मित्र असेल तर अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच म्हणून काम करेल, अशा प्रकारचं आश्वासन या निमित्ताने सर्व नेते आमचे देतील. बंधू भगिनींनो, लोकसभेच्या निवडणुकीत आपला थोडासा कमी मतं आपल्याला मिळाली. सतरा जागा फक्त युतीच्या आल्या, एकतीस जागा महाविकास आघाडीच्या आल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होईल याची सगळ्यांना भीती होती. महाविकास आघाडीचे नेते मतमोजणीच्या आदल्या दिवशी एकत्र जमले, त्यांनी आपली सत्ता येणार आहे खाती वाटून घेतली. मुख्यमंत्री कुणी व्हायचं ठरवलं, उपमुख्यमंत्री कुणी व्हायचं ठरवलं, खाते वाटप पूर्ण केलं, हॉटेल आणि सगळे हेलिकॉप्टर बुक केले. आणि दुसऱ्या दिवशी आपण बघितलं असाल, जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा या युतीच्या आल्या आणि महाविकास आघाडीचा भ्रमनिरास झाला.
बंधू, ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणींनी आम्हाला सहकार्य केलं, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि सत्तेत जाण्याचा उद्देश जो अजितदादाचा होता की केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता आहे, आपली राज्यामध्ये जर ही सत्ता आली तर डबल इंजिनमुळे सत्तेचा आणि सत्तेमधून या राज्याचा विकास होईल, ही एकच भावना घेऊन आम्ही सत्तेमध्ये गेलो आणि सर्व समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना आपल्याला सर्वांना आम्ही आव्हान केलं आहे की तुम्हा सर्वांचं हित करणं, तुमच्या सर्वांचं संरक्षण करण्याचं काम अजितदादा पवारांच्या नेतृत्वाने निश्चित होईल, एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. म्हणून आता ऑक्टोबर नंतर किंवा ऑक्टोबरपर्यंत कालच राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे की आता दिवाळीनंतर तीन टप्प्यात आम्ही निवडणुका घेणार आहोत. आता आपल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिकेच्या निवडणुका सुरू होतील. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही युती म्हणून लढू, ज्या ठिकाणी युती म्हणून आमचं जमणार नाही त्याला आम्ही वेगवेगळं लढू, तिन्ही पक्ष एकमेकावर टीका करणार नाहीत, परंतु युतीचा झेंडा कसा लागेल असं आपण प्रयत्न करू. मी तुम्हाला आज विनंती करणार आहे, आज वर्धापन दिन संपल्यानंतर आज आपण शपथ घेऊन जाऊया, आपण संकल्प करूया, येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहील अशा प्रकारची शपथ घेऊन आपण कामाला लागूया. त्यासाठी आपल्याला घराघरात गेलं पाहिजे. आपल्या युतीच्या ज्या योजना असतील त्या सगळ्या योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. गोरगरीब आणि सामान्य माणसाचं हित हे लक्षात घेऊनच आपल्याला पक्ष वाढवावा लागेल, त्याशिवाय पक्ष वाढणार नाही. दुसरे काम आपल्याला करावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सदस्यांची नोंदणी आता सुरू आहे. मी आपल्याला अभिमानानं सांगेन की यावेळेला एक कोटी सदस्यांची नोंदणी कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करावी अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा काँग्रेसचा झेंडा आपण सगळ्यांनी फडकवण्यासाठी रात्रीचा दिवस करा, हाडाची काडं करा, रक्ताचं पाणी करा आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये अजितदादांची मान कशी उंचावेल, या राज्याचं मुख्यमंत्री जर अजितदादांना करायचं असेल तर या सर्व निवडणुकामध्ये आपल्याला एक नंबरला आलं पाहिजे अशा प्रकारची विनंती मी या निमित्ताने करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.